Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलंय. पुण्यातील विधानभवनात कॅप्टन आशिष दामले यांच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यालय असणार आहे. एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. कॅप्टन आशिष दामले यांनी बदलापूर शहरातील सर्वात तरुण नगरसेवक असल्याचा मान मिळवलाय. त्यानंतर ते उपनगराध्यक्षपदी सुद्धा होते. या काळात त्यांनी बदलापूर शहरात अनेक विकास काम आणि सामाजिक उपक्रम राबवले. यासोबतच एखाद्या आमदार पदाच्या माणसाला शोभेल अशी कामे त्यांनी नगरसेवक म्हणून केली आहेत. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठे ग्रंथालय, ताईस किचन, दादा जिम, शारदा पीठाची गिरणी यासारखे अनेक महत्त्वाचे मोठमोठे उपक्रम त्यांनी बदलापूर शहरात नगरसेवक म्हणून राबवले. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आलंय. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी अध्यक्षपदी निवड झाली होती. त्यानंतर आता पुण्यातील विधानभवनात त्यांच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी बदलापूर शहरातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि राज्यातील ब्राह्मण समाजातील मान्यवर उपस्थित होते.